तर सुंदर, अतिसुंदर आहे, खूप जबरदस्त, एक मानवी शरीराला लाभलेली संजीवनी आहे. पण हे शरीरावरती काय काम करतं हे आपण डेमोच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सर तुम्ही असं साधूमध्ये उभं राहा सर, अंगठ्याला अंगठं, झिरो बॅलन्स, माझ्या हातामध्ये हात द्या. सरांना मी काय करतोय, सरांचा आता झिरो बॅलन्स आहे. मी सरांना झिरो बॅलन्समध्ये असं केलं तर सरांचा बॅलन्स बिघडू शकतो. झिरो बॅलन्स आहे ना, आता सरांनी मला जर ढकललं, मला पण मी पण पडू शकतो. परंतु सरांच्या अंगात किती ताकद आहे किंवा माझ्या अंगात किती ताकद हे बघायचं नाही. ॲक्च्युली मॅग्नेट हे मॅग्नेटिक थेरपी प्रॉडक्ट शरीरावरती काम कशा पद्धतीने करतं हे आपल्याला बघायचं आहे. आपलं रक्त कसं पळवतं, आपलं ब्लड कसं ऑक्सिजन कसं वाढवतं हे आपल्याला बघायचं आहे. समजलं सर? मी तुम्हाला काय करतो, झिरो करा, पुढे पहा. मी सरांना काय करतोय, नॉर्मल खाली खेचतोय आणि सरांना काय करायचं, वरती वाढायचं. आणि तुम्ही आपण नंतर आहे ना अनुभव सांगायचा तुम्ही, समजलं? मी तुम्हाला खाली खेचतोय एक, आणि माझा हात कुठे आहे बघा, एकदम शरीराला लागून आहे. पुढे पहा, चला वडा सर वरती, ताकदीनं वडा, एक दोन तीन. काय होते सर?
खाली
बॅलन्स. परत एकदा खात्री करा, पाय जुळवा, पुढे पहा, वडा, एक दोन तीन. काय होते सर?
खाली टाका.
मी तुम्हाला असं वडत नाही ना, मी खाली जातो. ओके, पाणी कुठलं आहे? टॉपास हॉटेल इथलंच आहे, बिसलरी. ओके, त्यातलं पाणी प्या सर, तुम्हाला जेवढं तहान तेवढं पाणी प्या. थोडं हातावरती घ्या, सॅनिटायझिंग करा सर, जास्त पडलं. सॅनिटायझिंग सॅनिटायझिंग करा, सोळा हातावरती. हा बेल्ट आहे, हाच लावला कुठला आहे? जाऊ द्या, जास्त पडलं का पाणी? हे अँटी रेडिएशन देखील काम करतं. ह्याच्यामध्ये आहेत तीस मॅग्नेट, ते मग तुम्हाला सांगितलं होतं. मोबाईलकडे तुमचं. ओके, थोडं क्रॉस करा सर, असं दहा वेळा. हे काय करायचं, ह्या हातामध्ये मॅग्नेटिक पॉवर, मॅग्नेटिक बेल्ट आहे, ह्याची पॉवर पूर्ण top to top to bottom पूर्ण शरीरामध्ये पसरण्यासाठी क्रॉस केलं. वरती करा सर, एक दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या, दोन तीन वेळा घ्या. दीर्घ श्वास घेतल्यानंतर देखील काय होतं, मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी फास्ट काम करते शरीरामध्ये. दीर्घ श्वास घ्या, ओके, पाय पाय क्लोज, थोडं हात कोरडे करा. ओके, सेम प्रोसेस बघायसारखं, पाय क्लोज करा, ग्रीप पकडा जोरात, पुढे पहा. सेम प्रोसेस मी तुम्हाला खाली वडा, तुम्ही वरती वरती वडा. चला, एक दोन तीन, वडा वडा, बोल वडा. सर असं असं करावं लागतं सर, समजलं? जसं मी मगाशी सांगितलं, मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी लाईटीपेक्षा फास्ट काम करतोय, लाईटीपेक्षा वीस पट फास्ट काम करतोय. जसं आता हे काढलं, हे काढल्यावर देखील तुम्हाला हे चोवीस तास अगदी फ्रेश ठणठणीत ठेवायचं काम करतं. चोवीस तास फ्रेश ठणठणीत. घोटभर पाणी पिलं, हाताला बेल्ट बांधला. आता असं पण नाही की बेल्ट काढला आणि ताकद गेली असं नाही. आता बेल्ट काढून पण बघा. जर तात्या इकडे या. अरे आता महिला ब्रिगेड लोकांना कसं कळायचं की मी ओढलंय किंवा नाही, तर ते बघूया आपण. बघा, ध्यान द्या, पुढे बघा. काकांचं वय किती आहे?
बासष्ट. मी म्हणतो बेचाळीस वर्ष आहे माझ्या जोडीचे. ओके, पुढे बघा, कारण का ताकद तशी आहे ना बेचाळीस वर्षासारखी. पुढे बघा, वडा वडा फोन.
अरे बापरे, जबरदस्त.
फौजी माणूस आहे, नव्वद किलो वजन लावून काढा, तुम्ही हल्ला नाही. आता समजा माझ्या हातामध्ये बेल्ट आहे, तुम्ही मला ताकदीने जास्त. समजलं सर? प्रोडक्ट काय समजलं? बर, परंतु काय, परंतु ही ताकद कधी पण राहते जोपर्यंत तुम्ही टीव्हीचे बटन दाबत नाही, रिमोट हातामध्ये घेत नाही, किंवा सरांना कॉल करा, सरांचा नंबर कोणाकडे आहे, किंवा रेडिएशनच्या रेडिएशनमध्ये जात नाही किंवा दुसऱ्याला कॉल करत नाही. तर हा
मोबाईल काय
नाही, त्यांच्याकडे मोबाईल नाही ना.
मोबाईल ते मोबाईल एक कॉल करा, हा कॉल रिसिव्ह करा सर. हॅलो करा, कोणाचा बघा, हॅलो करा.
करा करा मार.
एक सेकंड, एक ते दोन सेकंड बोलले सर. पाय क्लोज करा सर. पुढे पहा, सेम प्रोसेस. आता ताकद लावा, लावा की मजा करू नका, ताकद लावा. असं करताय
ते बघायचं मोबाईलमुळे सगळं गेलं ना,
कॉलमुळं.
मोबाईलमुळे सगळं गेलं ते.
पूर्वी एक पिक्चर आहे, पिक्चर मध्ये कुठला पिक्चर सर तो? नाना पाटेकरचा क्रांतीवीर पिक्चर बघितलाय कोणी कोणी बघितला?
क्रांतीवीर.
नाना पाटेकर डायलॉग माहित आहे, एक आदमी एक मच्छर आदमी को, ते मला माहित नाही, पण एक कॉल आदमी को शक्तिहीन, मग ते माहित आहे. एक कॉल आदमी को शक्तिहीन बना देता है. समजलं डेमो? बघा, खात्री करून बघा, पुढे बघा, पाहिजे ताकद लावा की, लावा लावा ताकद लावा.
कॉल कॉल.
ओके ओके, तो बेल्ट कुठे गेला? हा, एक मिनिट एक मिनिट, वरती या. ही दुसरी स्टेज बघा. तसं त्या लाईटीपेक्षा वीस पट विदिन सेकंड शरीराला, शरीराच्या कोणत्या एका भागात टच झालं त्याचं काम चालू झालं. बघा आता दीर्घ श्वास घ्या. आता एक कॉल करा सरांना,
घ्या ते फोन, बघा इथं फोन.
घ्या फोन घ्या,
मोबाईल.
हॅलो करा, खिशात ठेवा, कट करू नका.
हॅलो.
कट केला का? कट करू नका. ओके, खिशात ठेवा. मगाशी सरांनी फोन घेतला आणि कट केला, आता सरांनी फोन घेतला आणि फोन चालू आहे. साहजिकच रेडिएशनचा प्रभाव जास्त होतोय कारण का फोन चालू आहे, परंतु सरांच्या हातामध्ये एंटी रेडिएशन सुरक्षा कवच ई बायोट्रमचा मॅग्नेटिक थेरपी बेल्ट हातामध्ये आहे. बघूया आता, पाय क्लोज करा, पुढे पहा, एक दोन तीन, वडा वडा फोन. मी वडतोय ना का परत एकदा लंबकण बघू मी.
होय होय.
आता मजेदार गोष्ट, बेल्ट काढूया. बेल्ट काढला, फोन चालू आहे, पाय जुळवा, पुढे बघा, आता वडा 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 वडा.
फोन चालू.
बेल्टमुळे फरक पडतोय.
फरक
समजलं?
समज.
बघा, पाहिजे बघा, थोडा ताकद लावा.
नाही. फरक.
ओके, बसा सर, बसा बसा. ओके, thank you, धन्यवाद. मला सांगा, ह्याची गरज किती लोकांना? बरं, हे आज हे असं करायला लागलंय, जर हात वरती करा की आजच्यापासून मोबाईल वापरणार नाही. वरती करा. आणि हे मोबाईल तुम्हाला ठेवणार पण नाही. मला सांगा, उदाहरण देतोय, ते लहान मुलं आहेत ना पाठीमागं, दोन चिमुकली चिमुकली मुलं आहेत आज.